अजेंडा किती दिला? अजेंडा 17ला दिलाय, 16ची मुदत. अरे तसं पारदर्शक वागावं. एवढं कुठं दाब, एवढं दाबताय का लोकांना? नाही नाही, एवढं दाबताय का? अरे चांगलं नाही ना, माईक द्या ना, काय बिघडेल का? चेअरमन ऋषीराज, तुमच्याकडनं अपेक्षा नाही, तुम्ही एक माईकची व्यवस्था करा. इथं का
इथं पुढे बसा.
सभासदांच्या वतीनं विनंती आहे आपल्याला, एक माईकची व्यवस्था करा. शांततेच्या मार्गाने ही सभा होणार आहे. सगळ्या सभासदांना आपले प्रश्न मांडू द्या. काय झालं, एक तर तुम्ही अजेंडा दिला आम्हाला 17ला आणि 16 तारखेला म्हणजे प्रश्नाची हे संपली. चेअरमन साहेब, तुमच्याकडनं अपेक्षा आहे सामान्य सगळ्या सभासदांच्या. मग आता प्रश्न तुम्ही बोलताना बुवा आम्हाला आता प्रश्न विचारायचे, तुम्ही ऐन वेळच्या विषयात घेणार का कसं? एकदा बऱ्याच जणांना आता मला माहित नाही बाकीच्यांना अजेंडा कधी मिळालाय. आणि एवढा पोलीस बंदोबस्त न ठेवता एक वेगळा आदर्श द्या ना. सगळ्या सभासद आपल्याच बांधवे, प्रेशर कशाला? इथं बीपी वाढतोय सगळ्याचा. गोरे पाटील, तुम्ही सांगितलं पाहिजे ना. अहो असं नाही, तुम्ही शांत, हे कसं आहे हे पहा, ज्याला प्रश्न विचारायचा असेल, ऐका ऐका, अशोक बापूंनी तुम्हाला काय सांगितलं असेल, तुम्ही शांत राहा. ज्या ज्या व्यक्तींना प्रश्न शांततेच्या मार्गाने विचारू द्या. आपण सगळे खेळ सभासद आहोत, आपली काम धेनू चालली पाहिजे हा उद्देश आहे. त्याच्यामुळे आमदार साहेब एक माईक ऐका ना, एक माईकची अजून व्यवस्था करा आमदार साहेब, चेअरमन साहेब.
शेतकरी भावांनो, हॅलो हॅलो, शेतकरी भावांनो, सभाशास्त्राचा नियम असा आहे, सहकारी ऍक्टचा बरं का, सहकारी ऍक्ट मुंबई, सहकारी ऍक्ट मुंबई असं सांगतंय की हा मालकाचा आणि गाड्याचा हिशोब घेण्याचा दिवस आहे. एक दिवस गाड्याचा आणि मालकाचा एक दिवस असतो. त्याच्यामध्ये पोलीस भावंडांनी, आमच्या मोठ्या भावंडांनी येथे उभं राहून हस्तक्षेप करू नये यांना नम्र विनंती आहे. हात जोडून नम्र विनंती आहे. नवीन PSI साहेब असतील त्यांनी कायद्याचं पुस्तक वाचावं किंवा या तंबूमध्ये थांबण्याचा प्रयत्न करावा, नाहीतर उद्या शरद कृष्णगद्रे हा पोलीस कमिशनरच्या ऑफिसमध्ये तुम्हाला तिथं याची विचारणा केली जाईल की सभाशास्त्राच्या नियमाप्रमाणे तुम्ही आतमध्ये का थांबलात. ही सभा ही आमच्या शेतकरी भावांनो, ही सभा ही आमच्या चुलीच्या आणि आमच्या घराच्या प्रश्नाची आहे.
हॅलो, या ठिकाणी आपल्या
हॅलो, एक मिनिट भाऊ, भाऊ ढवळे भाऊ, 2 मिनिटं. हा
रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या 33व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या कामकाजास या ठिकाणी सुरुवात होत आहे.
नियम शिका.
मी आपल्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय पोपटराव भुजबळ साहेब यांना विनंती करतो, त्यांनी उपस्थित सभासदांचं स्वागत आणि दिवंगत व्यक्तींना श्रद्धांजली अर्पण करायची.
हॅलो, ढवळे ढवळे, Hello hello.
आज आपल्या रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना, मी रावसाहेब नावाने या सहकारी साखर कारखान्याची 33व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं सर्व सभासद बंधू भगिनींचे मी प्रथमतः स्वागत करतो. तसेच आपल्या तालुक्याचे माननीय आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार सभेत उपस्थित राहिलेले त्यांचेही स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या कारखान्याचे माजी संचालक, तालुक्यातील विविध सहकारी संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, विविध पक्षाचे आजी माजी पदाधिकारी यांचेही मी स्वागत करतो.
ज्यावेळेस प्रॉब्लेम येईल ना त्यावेळेस या. इकडून या आता
त्याचप्रमाणे आपल्या कारखान्याचे चेअरमन, संचालक मंडळातील माझे सहकारी यांचे देखील स्वागत करतो.
थोडस आहे ना, खाली बसलं तर जमता येतं
त्याचप्रमाणे पत्रकार बंधूंचे स्वागत करतो.
का अजून काय नाही अडचण. जर प्रॉब्लेम आला तर तुम्हाला येईल.
दरम्यानच्या काळात सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सहकार, संरक्षण, संशोधन, सांस्कृतिक, साहित्य, कला, क्रीडा आदी विविध क्षेत्रातील ज्ञान अज्ञात दिवंगत झालेल्या थोर व्यक्तींचे तसेच कारखान्याचे संस्थापक संचालक गणपतराव किसनराव दरेकर, कारखान्याचे माजी संचालक वाल्मिकराव भुजंगराव नागवडे आणि नैसर्गिक आपत्ती, अपघात इत्यादीमुळे प्राणास मुकलेल्या देशातील नागरिकांना तसेच आपल्या कारखान्याचे सभासद, कर्मचारी, ऊस तोडणी व वाहतूक मजूर, ठेकेदार, हितचिंतक यांचे निधन झाले. त्यांना ही सभा नम्रतापूर्वक अभिवादन करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहे. त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात आपण सर्वजण सहभागी असून त्यांच्या आत्म्यास सद्गती प्राप्त हो ही ईश्वरचरणी विनम्र प्रार्थना आणि सर्वांनी 2 मिनिटं श्रद्धांजलीसाठी उभे राहावा ही विनंती करतो.
यानंतर मी आपल्या कारखान्याचे चेअरमन सन्माननीय ऋषिराज भैया पवार यांना विनंती करतो, त्यांनी या सभेच्या निमित्तानं प्रास्ताविक करावं.
इथं आलेले सर्व सभासद बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांनो, सगळे डायरेक्टर, कारखान्याचे कामगार, शासकीय कर्मचारी, सगळ्यांचं मी आपल्या इकडं सहर्ष स्वागत करतो. सभा आपली वेळेत चालू झालेली आहे. आपली सभा मागच्या वर्षीसारखी एका चांगल्या वातावरणात सगळ्यांचे प्रश्न जिकडं ऐकले जातील, लिहिले जातील आणि प्रत्येक प्रश्नाचं त्या व्यक्तीचं उत्तर दिलं जाईल, या पद्धतीने आपण पुढं ही सभा चालू. आपल्या कारखान्यावर आज ज्या अडचणी आपल्याला दिसत आहेत, आपल्या शेतकरी बांधवांवर ज्या अडचणी दिसत आहेत, ज्या कर्मचाऱ्यांवरच्या अडचणी दिसत आहेत, या सोडवण्याच्या मागे संपूर्ण टीम ही 100% ताकदीने लागलेली आहे.
गेले अनेक महिने झाले, कुठं कोर्ट कचेऱ्या असतील तर ते चालू आहे, कुठं पत्रव्यवहार असेल सरकारी ऑफिसेसला तर ते चालू आहे, कुठं इतर कोणाला काही विनंत्या करणं, काही नेत्यांना भेटणं, जे अनिवार्य वाटेल ते सगळे प्रयत्न संपूर्ण बॉडीचे चालू आहेत. मी धन्यवाद देईन सर्व डायरेक्टरांचा, सर्व कामगारांचा आणि सर्व सभासदांचा, यांनी या कठीण काळात आपल्या या प्रयत्नाला जशी का होईना, मग ती कामा स्वरूपात असो, इतर कोणी काही देणग्यांच्या स्वरूपात असो, का कुठल्याही स्वरूपात आपल्या संस्थेला मदत केली, करण्याचा प्रयत्न केला, त्यांचं मनापासून मी धन्यवाद देतो, आभार मानतो. आज साखर उद्योग बघताना अनेक वेळा असं वाटतं की साखर उद्योग अडचणीत आहे, साखर कारखानदारी अडचणीत आहे, पण ही फक्त साखर उद्योग आणि साखर कारखानदारीतली अडचण आपल्याला पुढे नाही बघायची आहे, तर आपल्याला सहकाराची सुद्धा अडचण आज दिसतीये. आजचं काही कारणास्तव राजकीय वातावरण इतकं पिसळ झालंय की त्याचे चटके, त्याचे फटके हे सहकारावर दिसत आहेत. महाराष्ट्र हा नेहमी असा राज्य राहिला आहे ज्यांनी सहकारच्या चळवळीतनं नेते घडवलेत आणि आजची ही वेळ फार काय त्या महाराष्ट्राच्या चित्रापेक्षा पूर्ण उलटी दिसतीये. अशा या संकटातनं पुढं जाताना आपल्याला एकी, आपल्याला संघर्ष करण्याची तयारी, आपल्याला मिळून आपलं एक लक्ष की आपली संस्था टिकली पाहिजे, संस्था चालली पाहिजे. या संस्थेने आपलं, आपल्या कुटुंबियांचं, आपल्या नातेवाईकांचं, जे जे या संस्थेशी निगडीत आहेत त्यांचं, या सगळ्यांचं भलं झालं पाहिजे. आपल्या शेतकऱ्याच्या उसाला वेळोवेळी विल्हेवाट भेटली पाहिजे, योग्य तो दर भेटला पाहिजे. जुने जे दिवस होते आपले, जे आपल्या पूर्वजांनी बघितलेले की कसं गेट केनला आपल्याबरोबर दुजाभाव करायचे, इतर कारखान्यांच्या काही टोळ्या आल्या तर कसं त्या टोळ्यावाल्यांना पैसे द्यावे लागतात, अंडी मटणं द्यावे लागतात. असा वेळ आपल्यावर परत नाही यावा याची आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. आणि आपल्याला या विचारातनं हे सगळं आपल्याला मनात ठेवून एकत्रितपणे पुढे गेलं पाहिजे. काही लोकांना कावीळ झाली आहे त्यांना पिवळच दिसतंय असं मला विश्वास काका नेहमी म्हणायचे. त्याची उदाहरणं आता आयुष्यात हळूहळू पुढे जाताना मला दिसतात. पण हे पट आणि ही जागा हे राजकीय भाषण करण्यासाठी नाहीये, त्यामुळे मी ते टाळणार. आणि माझी ही विनंती राहील सगळ्यांना, ज्यांना कोणाला प्रश्न विचारायचे बोलायचंय, आपण प्रश्न विचारा. हा माईक, तो माईक, कुठलाही माईक किंवा बिगर माईकचं सुद्धा इकडं भाषण करणे, राजकीय सुदबुद्धी करणे, दुसरा काहीतरी मनात हेतू ठेवून उगाच गोंधळ घालणे, लोकांना उकसून देणे, शब्दप्रयोग काहीतरी खालीवर करणे, हे असं टाळावं. हे असा गोंधळ करणं टाळावं आणि सरळ सरळ प्रश्न विचारावे. प्रश्नाचे बरोबर.